बातमी सांगलीमधून सांगली येथे सांगली लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रचारसभा पार पडले या सभेमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यावेळी संबोधित केले तर त्या ठिकाणी पाणी प्या आता इथनं एक तासाभरात सगळा हा कार्यक्रम संपेल कुणीही जायचं नाही या कार्यक्रमाला मुख्य आलो आहे तो कार्यक्रम आपण संपवून जायचा आहे आणि जरा सांगलीमधली धगधगती क्रांती काय आहे ते आपल्या सगळ्या नेत्यांना प्रदर्शन दिसलं पाहिजे आवाज इथनं दिल्ली पर्यंत गेला पाहिजे एवढी भूमिका तुम्ही घ्याय विजय असो विजय असो प्रचंड उत्साहाला उधाण आलेलं आहे सागराला भरती आली आहे या अर्ज भरायच्या सभेसाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा व्यासपीठावर उपस्थित असलेले पालकमंत्री आमदार माजी आमदार जिल्हाध्यक्ष सगळ्या घटक पक्षांचे सगळे प्रमुख नेते मंडळी संपूर्ण व्यासपीठ आणि उपस्थित असलेल्या सगळ्या माझे वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो साहेब आपण दोन वाजता येणार असं टायमिंग सांगितलं आपण या ठिकाणी दोन वाजल्यापासून या ठिकाणी उभा राहिलेला आहात साहेब ऊन मी म्हणतोय पाणी मिळालं नाही माणसं रस्त्यावर उन्हा तानात समोर डाव्या साईडला उजव्या साईडला सगळ्या ठिकाणी हा जनसागर उपस्थित आहे तो दोन नेत्यांच भाषण ऐकायला आणि तुम्ही सांगितलेलं पंधरा वीस दिवस काम करायला ही माणसं सगळी या ठिकाणी आलेली आहेत दोन दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज भरला गेला बाळ लहान असल्यापासून मी बघतोय त्याला <प्रागा> राजकारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या वल्गना केल्या कुठंतरी तरी दहावीस पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं साहेब एवढी जिगरबास आणि एवढी धाडशी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं एनकाउंटर केलं त्या डोंब्यांच्या चितेवर मला संपवण्याच्या शब्दा घेतल्या होत्या त्यावेळी मी आठवीला होतो साहेब मी त्यावेळी पंधरा वर्षाचा होतो तरी माझ काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही आज तर या माणसांची शक्ती आहे एवढे मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हा नेत्या मंडळांची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे मला कसलीही राजकीय जीवनामध्ये काळजी नाही पहिल्यांदा अर्धा दिवस साहेब या ठिकाणी वातावरण तापत नव्हतं माणसांना वाटायचं आमचा पैलवान तसा गरीब आहे पण आपली इलेक्शन अगदी सोपी आहे त्यामुळं माणसं म्हणली जरा शिस्तीत करूया दोन दिवसापूर्वी अर्ज भरला आणि साहेब मिनटा मिनटाला फोन वाजायला लागले माणसं म्हणले अर्ज कधी भरणार आहे सांगा आम्ही आमच्या पैशाने गाड्या घेऊन येतो आणि आपणाला आपली शक्ती दाखवायची आहे साहेब या ठिकाणी तुम्ही मला दहा वर्ष या जनतेच्या आशीर्वादाने लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली मी मोदी साहेबांचा सा एक सैनिक म्हणून या ठिकाणी काम करतोय त्या परिवारातला एक घटक म्हणून काम करतोय आज महायुती आपली या ठिकाणी आहे सगळ्या पक्षांचे प्रमुख मग ती राष्ट्रवादी असेल दादांची ती शिवसेना असेल अकरा आपले घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची शक्ती माझ्या आज पाठीशी उभा राहिलेली आहे आज साहेब या ठिकाणी आपणाला मोठं मताधिक्य मिळण्यासाठी विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या माणसांनी आयुष्यातले पंधरा वीस दिवस मला देण्याचं ठरवलंय द्यायचं ठरवलंय का नाही हात वर करून एकदा सांगा साहेब या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत दोन वाजल्यापासून बसते पाण्याच्या बाटल्या सुद्धा पोचल्या नाही एक सोडून माझ्या एक म्हणजे माझी बायको आहे म्हणून एक सोडून आणि बाकी सगळ्या माता भगिनी माझ्या आहेत साहेब रोज पाच सातशे महिला घरातून बाहेर पडतायत घरोघरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतायत रोज दोन अडीच हजार मुलं साहेब गठोळी बांधून सात आठच्या दरम्यान बाहेर पडतायत रात्री आठ आठ वाजेपर्यंत घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटत कोणाची मुलगी कुठल्या घरात दिली कुठलं घर विरोधात जात आहे कोणाची आहे घरात मुलगी करून आणली कोण आपल्याला विरोध करत आहे कुणाची अडचण आहे साहेब दोन अडीच हजार मुलं रोज ही मुलं रोज घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटतायत नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करतायत साहेब मला कुठलाही दर्प आलेला नाही कुठलेही गर्व कधी येणार नाहीत कारण मी पाप पुण्य नीती अनिती धर्म अधर्म याच भान असणारा मी कार्यकर्ता आहे मला माहिती आहे काय आहे काल कोणतरी होत आज कोणतरी आहे उद्या कोणतरी असत ही सत्ता कायमची नसते पण मिळालेली सत्ता ही लोकांसाठी वापरणं हे पुण्य कर्म माझ्या आतनं घडावं म्हणून रोज परमेश्वराला हात जोडून प्रार्थना करतो भगवंता माझ्या आतनं निस्वार्थी सेवा करून घे साहेब आज तुमच्या साक्षीनं सांगतो माग वर्षा दोन वर्षापूर्वी मला साखर कारखान्याच्या अडचणी आल्या थोडस मला त्या अडचणीतून मार्ग काढताना लोकांशी संपर्क का कमी झाला एक वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टीतनं मी बाहेर आलो तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य केलं बँकेचं कर्ज घेतलं एक साखर कारखाना मी विकला आणि आज डोक्यावरच कर्ज खांद्यावर आणून ते जमिनीवर आलेलं आहे एवढं या ठिकाणी मी सांगतो पुढची राहिलेली पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे ताकारी म्हैशा एकवीसशे कोटी रुपये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधनं हो, प्रधानमंत्र्यांनी देवेंद्र भाऊंच्या मतीने आपल्याला दिले डायरेक्ट अनुशासाच्या बाहेर जाऊ मला या ठिकाणी सांगावं लागेल त्यावेळी मला कृष्णा खोऱ्याचं काम करण्याची उपाध्यक्ष म्हणून संधी देवेंद्र भाऊंनी दिली होती डायरेक्ट पैसे दिले अनुशासाच्या बाहेर पैसे दिले ते एकवीसशे कोटी आपण त्या ठिकाणी साहेब खर्च केले एकशे अडतीस कोटी रुपये आपण त्या